खांद्यावर घोंगडं, डोक्यावर टोपी, पाणी पिण्यासाठी लोकरीचा काचोळा काखेत मारून, पायात जाडजूड पायतान, मेंढ्या चारण्यासाठी रानोमाळ भटकंती, वर आभाळ खाली धरती हेच आपले घर मानून जीवन कंठणाऱ्या एका मेंढपाळाच्या मुलाने अथक प्रयत्नातून IPS अधिकारी होण्यापर्यंत मजल मारली आहे. तो ही परीक्षा पास झालेला निकाल ऐकण्यासाठी सुद्धा गावी नव्हता. चक्क मेंढपाळ वस्तीत मेंढ्यांच्या केसांची कातरण करत असताना मित्राचा फोन आला, अरे तू UPSCची परीक्षा पास झालास, अभिनंदन. तर जवळच असलेल्या आई वडिलांना आपला मुलगा साहेब झाला एवढंच समजलं, उमगलं आणि अवघा मेंढपाळ वाडा आनंदाच्या भरात सुंबरान मांडलं ग सुंबरान मांडलं हे गीत गाऊ लागला. ही हकीकत आहे. आज कागलच्या एका मेंढपाळाची गोष्ट, ज्याने पहिल्याच दमात जगातील कठीण परीक्षांपैकी एक समजली जाणारी UPSCची परीक्षा उत्तीर्ण केली. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Kagal तालुक्यातील बिरुदेव सिद्धाप्पा ढोणे या युवकाने 2024 मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत बाजी मारली. कागल तालुक्यातील यमगे येथील मेंढपाळाचा मुलगा अवघ्या 27व्या वर्षी पहिल्याच प्रयत्नात 551 रँकने उत्तीर्ण झाला. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल मंगळवारी दुपारी जाहीर झाला. त्यामध्ये बिरुदेव उत्तीर्ण झाल्याचे समजताच त्याच्या जन्मगावी यमगे येथे बिरुदेवच्या अनुपस्थितीत जल्लोष करण्यात आला. यमगे, तालुका कागल हे बिरुदेवचे गाव. इयत्ता 5वीमध्ये शिक्षण घेत असताना बिरुदेव नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेत सहभागी झाला होता. परंतु त्यामध्ये अपयश आल्याने त्याने खचून न जाता मोबाईल, टीव्ही व खेळ यापासून अलिप्त राहत जिद्दीच्या जोरावर केवळ अभ्यासाला महत्त्व दिले. बिरुदेव हा सुरुवातीपासूनच हुशार होता. त्यामुळे 10वी आणि 12वीच्या परीक्षेमध्ये मुरगुड केंद्रात तो सर्वप्रथम आला होता. गणित विषयात त्याला या दोन्ही परीक्षेत 100 पैकी 100 गुण मिळाले होते. बिरुदेवने प्राथमिक शिक्षण यमगेच्या विद्या मंदिर या शाळेत पूर्ण केले, तर त्याचे माध्यमिक शिक्षण जय महाराष्ट्र हायस्कूल यमगे येथेच झाले. उच्च माध्यमिक शिक्षण मुरगुडच्या शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये झाले, तर इंजिनिअरिंगची पदवी पुण्याच्या COEP या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये झाली. बिरुदेवने दिल्लीमध्ये IPS परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठीचा क्लास लावला होता. या ठिकाणी त्याने दिवसातून 22 तास अभ्यास करत परीक्षेची तयारी केली. दिल्लीत IAS क्लासेसमध्ये परीक्षेसंबंधी मार्गदर्शन घेतले. त्यानंतर अभ्यासाची जोरदार तयारी केली. दिल्लीत अभ्यास पूर्ण करून परीक्षा दिली. अथक परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर त्याने पहिल्याच प्रयत्नात यश संपादन केले.
लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल समजताच कागल तालुक्यातील यमगे येथे त्याच्या गावी मित्र परिवाराने जल्लोष केला. मात्र बिरुदेव हा बेळगाव जिल्ह्यातील एका खेडेगावात आपल्या मामाच्या मेंढ्यांसह आपल्या मेंढ्या एकत्रित करून मेंढ्यांची राखण करत होता. मेंढ्यांचे केस हे पावसाळ्याच्या अगोदर कापावे लागतात. केस कटिंग करत असतानाच त्याला फोन आला, बिरुदेव तू UPSC ची परीक्षा पास झालास. हे ऐकताच त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. मात्र निकाल गावात आणि बिरुदेव रानात अशी परिस्थिती होती. बिरुदेवचे वडील सिद्धाप्पा ढोणे हे 12वी पर्यंत शिकले होते. त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची. ते मेंढपाळ व्यवसाय करीत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. आपला मुलगा बिरुदेव याला उच्च पदस्थ अधिकारी बनवण्याच्या उद्देशाने त्याला शिक्षण दिले. दिल्लीत अभ्यास करत असताना महिन्याला 10-12 हजार रुपये त्याला खर्चासाठी पाठवणे वडिलांना कठीण झालेले होते. त्यामुळे हा नाद सोड आणि एखादी नोकरी कर असा तगादा वडिलांनी बिरुदेवकडे लावला होता. मात्र त्याने UPSCच्या परीक्षेत यशस्वी होणारच ही जिद्द बोलावून दाखवली. बिरुदेवचा भाऊ वासुदेव ढोणे हा 4 वर्षांपूर्वीच भारतीय सैन्यात भरती झाला होता. त्यामुळे बिरुदेवच्या पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळू शकली. वडील सिद्धाप्पा, आई बाळाबाई, विवाहित बहीण, भाऊ असे कुटुंब. बिरुदेवच्या या कार्याने समाजातील सर्व स्तरातून त्याचे कौतुक होत आहे. त्याच्या पुढील प्रवासास मुंबई आउटलुककडून त्याला हार्दिक शुभेच्छा.